Hello guys, welcome to my new vlog. तर अ, आज मी खूप बोर झालो होतो, कारण नाही का आमच्या इथे चार दिवसापासून अ, झिम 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 पाऊस चालूच होता. तर अ, काय झालं, माझा मी बॅनर बनवलं आहे बघा यूट्यूबला पाठीमागं, त्याच्यावर रेग्युलर संडेला ब्लॉग येणार आहे असं असं मी टाकलेलं होतं. तर आता मग अ, मला ध्यानातच नव्हतं की मी मी ब्लॉग टाकणार आहे म्हणून संडेला. तर मी काय काल अ, काय केलं, मी बोर झालो होतो आणि मग मी बॅनर बघितलं. असंच मी यूट्यूब चॅनलवर घुसलो माझ्या आणि बॅनर बघितलं आणि बॅनर वाचलं, पूर्ण बॅनर वाचलं आणि बघितलं, अरे उद्या तर संडे आहे आणि आज शनिवार आहे, आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे. तर मी विचार केला, अरे उद्या तर ब्लॉग यायचा आहे. आणि मी मागच्या ब्लॉगपासून विचार केला होता की मी रेग्युलर संडेला ब्लॉग सोडणार आहे म्हणजे सोडणार आहे. तर मग त्याला यूज यावं का नाही यावं, मी ब्लॉग सोडणार आहे म्हणजे सोडणार आहे. तर विचार केला होता, म्हणलं अरे यार आता तर शनिवार आहे, तर मग काय करा. तर हा शनिवार श्रावण सोमवारचा पहिला शनिवार आहे. तर मी आज प्लॅन केला आहे. आज आमच्या इकडे एक स्थळ आहे आणि ते स्थळ खूप लोक येतात तिथं श्रावणमध्ये आणि स्रो सोमवारीच लोक येतात फक्त तिथं. तर मी आज शनिवारी चाललो आहे, बघू आज लोक नसणार आहे तिथं, कारण आज पाऊस पण आहे आणि श्रावणचा पहिला शनिवार आहे. तर लोक येतात शनिवारी, पण जास्त नाही येणार, कारण आज पाऊस चालूच आहे दिवसभर. तर आता वाजले असतील एक दोन वाजले असतील. तर मी निघलो आहे. अन काय विषय काय माहिती का, आता पाऊस थोडासा थांबला आहे, तर मी निघलो आहे. आता पुढे चालून पाऊस येतो का नाही येत मला ते काही माहीत नाही. तर आता निघलो आहे, तर बघू काय प्लॅन होतं काय नाही, कसं जातं आणि कसा जातो हा दिवस पहिला श्रावण सोमवार, म्हणजे श्रावण सोमवार नाही, श्रावण शनिवार, पहिला श्रावण शनिवार. तर तर मी निघलो तर होतो, पण गाडीच्या टायरामध्ये काय फसलं काय माहिती, कळतच नाही. वाजू राहिलं बघा, वाजतंय थोडं थोडं, बघावं लागेल गाडी बिडी घेऊन काढावं लागेल काय तर. निघलं काय नाही काय. अर्ध्या वाटात म्हणजे अर्ध्या वाटाहून कमी आलो होतो आत्ताशी, आणि लगेच पाऊस चालू झाला, झिम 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 पाऊस चालू झाला. गाडी इथं उभी गेली. <laughs> हे हे जुगाड आहे थोडासा, कारण हे पाणी हे हे असं आहे ना, तर याच्यामध्ये नाही का पाणी नाही का पॅन्टला लागून जातं खालीहून, तर त्याच्यामुळं हे सध्या जुगाड आहे टेम्पररी. तर हे बघा पाऊस चालू झाला बघा थोडं थोडं.
दुसऱ्यांदा पाऊस चालू झालाय आणि <laughs> अशी गोष्ट आहे, मीच पागल आहे ते एवढ्या पावसाचा निघलो आणि माझ्याशिवाय तर कोणी नसन पण तिथं. बघू असेल तर असन, नाही तर नसन पण, कारण एवढ्या पावसात राहणार पण नाही तिथं कोणी, एवढं तर मला माहितीच. तर मित्रांनो आपण आता इथं पी पोहोचलोय आणि <laughs> इथं नाही का विषय कसा झाला माहिती का, शाळेची ट्रिप आलेली आहे आणि भयानक गाणे चालू आहे <laughs> मध्ये, मंदिरामध्ये गाणे चालू आहे. हे बघा या मंदिरामध्ये गाणे चालू आहे. तर मी नॉनस्टॉप आलोय कारण इथं नाही का लय पाऊस चालू झाला होता, तर मी लय स्पीडमध्ये आलो होतो, वल्ला पण झालोय थोडासा. तर वरती चढायला पण आता पाऊस चालू. <laughs> तर गाईज असं वाटतंय हा प्लॅन मी एकदम परफेक्ट केलाय आणि मी एकटाच आलोय आणि मित्र जर सोबत असते तर एनर्जी वेगळीच असते. तर हे बघा एकटाच आलोय कारण एवढ्या पावसाचं नाही का कोणी आलं पण नसतं माझ्यासोबत. <laughs> आले असते म्हणा, म्हणलं असतं तर आले असते, पण मी त्यांना म्हणलं नाही कारण पाऊस चालू होता, कशाला उगं, त्याच्यामुळे मी एकटाच आलोय. पाऊस चालूच आहे, चला वरती जाऊ. खाली ते मंदिर होतं ना तिथं तर मग स्कूल ट्रिप आलेली आहे, त्याच्यामुळे मी खालच्या मंदिरात काही गेलो नाही. आता इथं मंदिर आहे परत एक, इथं जाऊ. चपला बुटा इथंच मागेच काढून ठेवा असं बोलले ते, त्याच्यामुळे मी शूज मागेच काढून ठेवला. आता वरती जाऊ. दर्शन झालंय आणि इथे शिवलिंग आहे ना, शिवलिंगला म्हणजे पूजा करणं चालू आहे. तर गाईज असं काही व्ह्यू आहे इथं, हे बघा तुम्ही. यो हा मज्जा झाली. मी तर तुम्हाला माहिती का मित्रांनो, हे माझ्या घरापासून हे मंदिर माहिती आहे का, हे मंदिर माझ्या घरापासून समजा सात आठ किलोमीटर असेल. आणि मी इथे मी इथे तरी पण दहा बारा वेळेस आलो असेल आणि मी मी अशा मोसममध्ये आजपर्यंत आलो नाही इथे. हे बघा, हा असं वाटतंय लय भयानक पाऊस येणार आहे आता <laughs> आणि त्यात तर त्यात मी वरती आलोय <laughs> आणि एकटाच आहे, एकटाच आहे आज. लयच भयान पाऊस येणार दिसतो आज. हे बघा तुम्ही, हा लयच भयान आहे बाबा. हे वाट बघा कशी दिसते क्लीन एकदम खतरनाक. आणि ही धुकी आहे काय माहिती, काय भयान धुकी आहे. मस्त डोंगर वगैरे सगळं मस्त हिरवगार झालंय आणि श्रावणचा महिना पण चालू झालाय. मागच्या हप्त्यात तर पाऊसच नव्हता, डायरेक्टली पाऊस बंदच झाला होता, असं उन्हाळ्यासारखा पाऊस झाला होता आणि चांदण्या पडायला लागल्या होत्या, असं झालं होतं मागच्या हप्त्यामध्ये. आणि आता तर पावसाला कमीच नाही, पाऊस चार रोजापासून तर जायनाच नाही. बापरे, हे बघा खड्डे कसे करून ठेवले तिथे. म्हणजे पहिल्या काळातले खड्डे आम्ही नाही करून ठेवले, लोकांनी नाही करून ठेवले, असं नाही आहे. तर गाईज माहिती आहे का मी कुठे आलोय? इथे ना पहिले असं असं म्हणतात इथं लोक की पहिल्या काळात ना इथे नाही का, इथे लिहिलेलं पण आहे सीता न्हाणी म्हणून. तर असा इतिहास आहे बाबा इथे. मला पण नाही माहिती अजून, मी एवढ्या एवढ्या वेळेस आलेलो इथे, पण मला आजपर्यंत इतिहास नाही माहिती इथलचा. यो. तर बाहेर एकदम भयानक पाऊस चालू झालाय आणि इथं गुफा होती एक. हे बघा, मी या गुफात येऊन बसले आता. हे बघा, बाहेरचं तर काही दिसतच नाही डायरेक्ट, एवढा भयान पाऊस चालू झालाय. क्लिक नाव. तर गाईज मग आता एवढा भारी पाऊस तर कमी होतच नाहीये आणि पावसामुळे पाऊस येतोय ना, त्याच्यामुळे मोसम एवढा भारी आणि वातावरण एवढं भारी होतंय ना, काय सांगू तुम्हाला. आणि मला आत्ता दोन तीन मित्र भेटले होते, तर त्यांनी माझे फोटो क्लिक केले दोन तीन. <laughs> त्यांच्याकडून फोटो क्लिक करून घेतले, कारण फोटो काढायलाच नव्हतं ना कोणी, त्याच्यामुळे. आणि रस्ता तर एकदम खतरनाक आहे. आज पहिला शनिवार आहे श्रावणचा, तर गर्दी वाढू राहिली. गर्दी म्हणजे लोक येत आहे, पण असे प्रॉपर जास्त लोक येत नाही. सगळे कारमधले लोक येत आहे, म्हणजे कार कार घेऊन येत आहे, काही हे घेऊन येत आहे, काही ते घेऊन येत आहे, जॅकेट वगैरे टाकून येताच आहे. लोक असं थांबत नाही खूप. जर पाऊस जर नसता ना तर मग लोकांची कमीच नसती इकडं, नुसती चिलबिल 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 चालूच असते. त्याच्यामुळे मी राईट राईट डिसिजन होता माझा की मी आज व्लॉग बनवू आणि भारी होतं. रस्ता बघा कसा आहे, बापरे. आता तर पावसासोबत तर वारं पण चालू झालंय.
आहे की नाही एकदम खतरनाक. सोलो ट्रिप पण भारीच आहे, फक्त एवढे मज्जा नाही येते. मुलं आपले पोर असले का मग कसं आहे, मित्र असले का सोबत तेव्हा मज्जा येत असते, जोश वेगळाच राहतो त्यांच्यासोबत, त्याच्यामुळं. तर मित्रांनो इथं नाही का बारीक बारीक झरणे चालू झाले बघा, आवाज येतच असेल बघा तुम्हाला. हा वातावरण मस्त आहे. हा कोण ओरडते काय. आता मी घरी चाललोय आणि वाटामध्ये मला एक झरणा दिसलाय बघा, बारीक झरणा, बारीक झरणा मस्त वाहतोय. <laughs> आणि आता तर माझ्या पाठीमागे दिसतच असेल तुम्हाला, मस्त आहे वातावरण, एकदम भारी झालंय. आणि आता थंडी वाजू लागली ना, त्याच्यामुळं घरी निघायचा प्लॅन आहे आता. पाऊस चालू झालाय आणि आता चहा घ्यायला थांबलो इथं, चहा घेऊन मग डायरेक्ट घरी. तर गाईज खूप थंडी वाजली होती, मी डायरेक्ट घरी येऊन वरच्या घरात येऊन झोपून राहिलो होतो आणि थंडी तेवढी वाजली होती त्याच्यामुळे मी कपडे बिपडे चेंज केले आणि डायरेक्ट झोपून राहिलो होतो. आणि आता तुम्हाला माहिती आहे इकडं ब्लॉग एंड करूयात आता. आणि ते पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि thank you for watching.
Okay, let's go.